नमो नमो. अनुग्रहित हो जीवन उसका, परमिताओं से रहित हो. अनुग्रहित हो जीवन उसका, परमिताओं से रहित हो. नाव पर जो चले, नाव पर जो चले, सुखानंद उसे खुले खुले जीवन उसका, से रहित हो. हर एक बात को आदेश नहीं उपदेश कहा. हो, उसने तो अपनी हर एक बात को आदेश नहीं उपदेश कहा. शाप और वरदानों से हट कर, शाप और वरदानों से हट कर, ज्ञान की दृष्टि जब स्वीकृत हो, अनुग्रहित हो जीवन उसका, दस पारमिताओं से अनुग्रहित हो।
हो काका,
हर एक दुर्गुण करता बुराई, सम्यक मार्ग ही श्रेष्ठ कमाई।
बाबा बाबा अशा इकडे कुठे तरी.
हाय हाय, बोला. खूप खूप स्वागत आहे. Good morning.
हर एक दुर्गुण करता बुराई, सम्यक मार्ग ही श्रेष्ठ कमाई। ये जब समझेगा तू
कुठून आहेत? लातूरवरून आहे दादा मी. तुम्ही कुठून आहेत?
ये जब समझेगा तू बंदे, जीवन तेरा तब सम्यक हो, अनुग्रहित हो जीवन उसका, दस पारमिताओं से अनुग्रहित हो।
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा पाणी? यवतमाळ. हो का? इकडं नांदेडच्या अलीकड का?
बुद्ध की राह पर जो चले, बुद्ध की राह पर जो चले,
अलीकडे येते का पलीकड? झालं का चहा? हो, माझा झाला. तुमचा झाला का चहा? तुमचा झाला का चहा नाश्ता? माझा झाला चहा नाश्ता.
देख ले अनुग्रहित हो जीवन उसका, दस पारमिताओं से अनुग्रहित हो, अनुग्रहित हो जीवन उसका।
आत्ताच झाला का? मराठीत बोला. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांनी मराठीतच बोला. लाईक करा, कमेंट करा. काय करता तुम्ही? मी काही पण दादा, घरीच असते. मी घरीच असते. बोला. सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा छान छान. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. दोन दिवस झालं घेण्यात आली नाही मला लाईव्ह, दवाखान्यात जाण्याने सारखं.
छुपून दहाड मारून करता ग नेहमी दावा,
बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. बोला, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चहा नाश्ता झाला का सर्वांचा? सर्वांनी मराठीतच बोला. बोला बोला, कमेंट करा, लाईक करा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. पल्लवी, कशी आहेस? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, धम्म सकाळ. सॉरी बरं, मला दोन दिवस लाईव्हवर पण येता आलं नाही. दवाखाना सरला नाही माझा दोन दिवस. Like done, thank you, thank you, धन्यवाद श्यामा ताई. विजय भाऊ क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. फोन आला होता, मी घेतलेच नाही, असं झालं. तब्येत कशी आहे आता ताई? आता छान आहे पल्लवी. विजय भाऊ जय भीम. पल्लवी ताई क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. रात्री रिपोर्ट दाखवून आले पल्लवी. काय गाद्या सरकले, रिपोर्ट दाखवून आले पल्लवी. काय गाद्या सरकलेत, पुन्हा सूज आली आहे. चार हजार दिलं, गोळ्या दिलं एक महिन्याच्या. बरं झालं कुठली नस दबली नाही, मला ती भीती होती. नस दबली असती तर ऑपरेशन करावं लागलं असतं. नशीब तेवढं काही झालं नाही. बोला, चहा पाणी झालं का सर्वांचंच? रात्री दहा वाजता आले त्या जाऊन रिपोर्ट दाखवून. परवा दिवशी एम आर केला, दिवस गेला तिकडंच. त्याच्या परवा दिवशी ती त्या दवाखान्यात हा म्हणले होते की तुला तुझ्या लाईव्हवर होते तेव्हा. श्यामाताई तब्येतीची काळजी घ्या. ओ मा, हो हो, विजय भाऊ घ्यायले काळजी. लय त्रास होला तर ह्या आठ दिवसात, म्हणून म्हणलं गेले तर गेले. सात आठ हजार गेले दवाखान्याला. जाऊ जात पण फरक पडावा, मला पैशाच काय वाटत नाही, पण फरक पडावं तर असं वाटतंय.
आता बारा तारखेला अजून दहा दिवस बंद आहे सगळंच. आता जाणार आहे म्हणले डॉक्टरला, जावा म्हणलं, पण एवढंच की वाकू नका, कुणाच्याला वजं उचलू नका, कसलंच वजं उचलायचं नाही म्हणले. तर काळजी घ्या ताई तब्येतीची. चहा नाश्ता झाला का पल्लवी? कसलं चहा पिऊ नका म्हणले, गोड कसलंच काय खाऊ नका म्हणले. तर वजन कमी करा, त्या वजनामुळे एवढा त्रास होऊ लागला म्हणले. आता गरम पाणी पिऊन बसले. कार्यक्रम आहे एका जावच्या घरी, ते घराचं वास्तू आहे आज, तिकडे जायचंय म्हणलं चहा पिऊन बसावं. अं, पाणी पेले आणि बसले. आता जाताना काहीतरी आपलं आपलं घरी खाऊन, तेलकट काय खाऊ नका, मसाल्याचं खाऊ नका, लय काय काय पथ्य सांगितले. आता कुठल्या कार्यक्रमात बी गेलं तर आपलं आपलं घरचंच भाजीपाला करून घेऊन जायचं. लय सांगितले काही पण आता करावंच लागेल, कारण त्याच्याशिवाय पर्यायच नाही. सवय नाही कमरेला पट्टा लावून कसतर वाटायला. तुझी कशी आहे तब्येत पल्लवी? जे भाऊ कसे आहे तुम्ही सर्वजण? दोन दिवस मी लाईव्ह घेतले नाही तर वाटत होतं किती दिवस झाले, आता दहा दिवस कसं राहू की फोन सुद्धा नाही आता जवळ दहा दिवस माझ्या. तसं सा- काय दहा दिवस चालेल ते उप उपोषणला. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे. थोडेफार खायचं काही कसं खावं पल्लवी थोडंफार. पैसा काय पैशाची आयुष्य नाही. तब्येत चांगली असली तर वासना किती पण कमवू शकतात पैशाचं. हो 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 विजय भाऊ, ती तर आहे. पैशाचं काय वाटत नाही मला, पण एवढंच की गुण यावं असं वाटते. रात्रीच बघा ना, एम आर करायला गेले दोन तीन हजार, आणि नंतर रात्री गोळ्या ते पठ्ठा दिलं तर चार हजार केलं बिल. जय भीम.
जय भीम, जय संविधान, जय वंचित बहुजन आघाडी. ओ my, thank you thank you, धन्यवाद ससाने दादा. रात्री फोन केले होते दादानी. <laughs> मी तेव्हा दवाखान्यातच होते. चार हजाराच्या गोळ्या औषध दिले दादा मला. दोन नंबर लाईक डन केली. ओ my, thank you thank you, धन्यवाद. झालं का चहा पाणी? चहा नाश्ता झाला का दादा? बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. Thank you thank you, धन्यवाद. Thank you, धन्यवाद ससाने दादा सपोर्ट कमेंटिंग केल्याबद्दल. सर्वांनीच बोला, लाईक करा, कमेंट करा. ताई दवाखाना सोपा नाही, दवाखाना कुणालाच पाहिजे नाही, पण इलाज नसतो. बरोबर बरोबर विजय भाऊ. मोप मी किती दिवस झाले टाळत होते दवाखान्यात जायचं. काय तर आता सहा महिने झाले मला त्रास होत होता. तरी पण मला असं वाटत होतं की राहील, आज राहील, उद्या राहील, वगैरे हे आपल्या मेडिकलमधल्या गोळ्या आणायचं, खायचं, बसायचं, खायचं, बसायचं, तर तेवढ्यापुरतं तेवढं राहायचं, पुन्हा परत आणखीन दुखायचं. ससाने साहेब क्रांतिकारी, जय भीम. शेवटी जरा लवकर होतं तेव्हा दाखवले असते तर एवढा खर्चा पण लागला नसता. तरी पण म्हणले सरांनी की बाबा बरं केलं लवकर आलो, ऑपरेशन करायची म्हणजे पाळी आली नाही. नस दबल्यावर त्याचं ऑपरेशनच करावं लागतं म्हणा. ससाने भाऊ, विजय भाऊ जय भीम करतात.
Thank you, thank you, धन्यवाद. लय सपोर्ट आहे बाबा दादांची. हो ताई, लवकरच दाखवाय पाहिजे. हो ना भाऊ, मला असं वाटलं राहील राहील असं म्हणत गेली मी, पण ते उलट जास्त होत गेलं. आता ह्या एक आठ दहा दिवसात तर मला झोपू सुद्धा देत नव्हतं ह्या साईडला, उजव्या साईडला. म्हणलं एवढा त्रास, झोप लागला तर तो सुद्धा असं डोळ्यातून पाणी येत होतं. म्हणून म्हणलं आता बसण्यात काय अर्थ नाही, म्हणून मग म्हणलं दवाखान्यात चांगल्या दाखवा हाडाच्या. हाडाच्या दवाखान्यात दाखवल्यावर हो का एवढं निघालं. बसता चाललालं चलू देत नव्हतं, चमकत होतं. काहीच. आणि मलाच एकटीला तर केल्याशिवाय पर्याय नाही सगळ्या गोष्टी. असं आहे, असं कोण करणार पण नाही आपल्याला की बाबा असं कोणी काही लागलं आणून देईल, काय होईल असं नाही. स्वतः मलाच करावं लागते सर्व गोष्टी. त्याच्यामुळे मला लवकरच काळजी घेतल्यालं बरं. जय भीम ताई, जय भीम, जय भीम स्वाती, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? चहा नाश्ता झाला का स्वाती? कशी आहेस? Thank you, thank you, धन्यवाद दादा, ससाने दादा. आत्ता उठले, बापरे. असं जमत नाही एवढ्या उशिरा उठायला, चार वाजता उठावं लागतंय, कसं करायचं? मी एवढी बिमार असून उठले सकाळी सहाला. रात्री दहा वाजता आले दवाखान्यातून स्वाती मी. ताईचा रात्री फोन आला होता, त्या ताईचा. सगळा पत्ता डिटेल सगळं विचारून घेऊन फॉर्म भरले वाटतं रात्री त्यांनी माझा. ताई दवाखान्या दवा दवाखान्यात दाखवलं, छान केलं हो, पण आता काळजी घ्या. हो हो हो, आता खरंच मी भरपूर काळजी घेणार आहे. जास्त करून मी वजन कमी करायला पाहिजे. सरांनी काय म्हणले, मी म्हणलं सर माझं वजनच कमी होणार, काही पण केले, योगा केले, काही काही केले. महाग गेल्या एक दोन वर्षाखाली बघा मी सत्तर ऐंशी हजार रुपये घातले वजन कमी करायला. तेवढ्यापुरतं तेवढे एक दहा पंधरा किलो कमी झालं, परत आणखीन तस जशाच तसं वाढलं. ती सरांनी म्हणले की बिलकुल तुम्ही गोड खाऊ नका, साखर ही कसली जिबा जिबीवर ठेवू नका म्हणले, आणि तेलकट खाऊ नका, फक्त भाजीपाला आणि भाकर, नुसता पाला खावा म्हणले, भाजीपाला तेल थोडंसं टाकून, बाकी काहीच खाऊ नका.
कंटिन्यू तुम्ही एक महिना काहीच खाऊ नका, हे करू नका, महिन्याला सहा किलो वजन कमी होते म्हणजे. चाळीस किलो वजन कमी करायचंय मला. नीटच फिरायला गरगर. <laughs> Thank you, thank you, धन्यवाद सरी दादा.